मुंडे कृषी मंत्री असताना 275 कोटींचा घोटाळा झाला असा आरोप दमानिया यांनी केलाय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा मोठा आरोप केलाय. 5 कृषी साहित्य खरेदीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचं दमानिया यांनी म्हटलंय. काही झालं तरी मुंडेंचा राजीनामा घेतलाच पाहिजे अशी भूमिका दमानिया यांनी मांडली आहे. आरोप बिनबुडाचे आहेत, धादांत खोटे आहेत असं उत्तर यावरती धनंजय मुंडे यांनी दिलंय. प्रसिद्धी आणि सनसनाटी निर्माण करण्यासाठी हे आरोप होत असल्याचं मुंडेंनी म्हटलंय. दमानिया यांचे आरोप धनंजय मुंडे यांनी फेटाळून लावले. तर अंजली दमानिया यांनी काय आरोप केलेत आपण काही महत्त्वाचे मुद्दे बघू. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना तब्बल 275 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप. 12 मार्च 2024 ते 16 मार्च 2024 या दरम्यान हा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. नॅनो युरिया, नॅनो DAP सह 5 कृषी वस्तूंच्या खरेदीमध्ये घोटाळ्याचा आरोप. नॅनो युरिया, नॅनो DAP खरेदीमध्ये 88 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप. 92 रुपयांची नॅनो युरियाची बॉटल ही 220 रुपयांना खरेदी केल्याचा आरोप आहे. एका बॅटरी स्प्रेमध्ये 1000हून अधिक रुपये कमावल्याचाही आरोप आहे. कापूस साठवण्याच्या बॅग या 1250 रुपयांना खरेदी केल्याचं म्हटलंय. कापूस साठवणुकीच्या बॅग खरेदीमध्ये 42 कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप दमानिया यांनी केला आहे. 6,18,000च्या बॅग खरेदीवरती 42 कोटींचा खर्च झाल्याचा आरोप आहे. 577 रुपयांच्या बॅग या 1200 रुपयांना घेतल्याचाही आरोप दमानिया यांनी केला आहे. गोगलगाय निर्मूलनाच्या औषध खरेदीमध्ये सुद्धा मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप. 2400 रुपयांचा फवारणी पंप 3500 रुपयांना खरेदी केल्याचा आरोप आहे. 50 कोटींचे डीलरशिपचे नियम बदलल्याचा आरोप आहे. 16 मार्चला पैसे दिले आणि 30 मार्चला निविदा मागवल्या असंही दमानिया यांनी म्हटलंय. 342 कोटींच्या टेंडरमधील 160 कोटी सरळ दिले असा दमानिया यांचा आरोप आहे. तर अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाच पाहिजे अशी मागणी केली आहे. तर आरोपांवरती धनंजय मुंडे यांनी काय म्हटलंय बघूया.
160 कोटी ऑनलाईनच्या रेटप्रमाणे हे जर आपण बल्क रेट पकडले तर कमीत कमी 20% अधिक होतं, म्हणजे 200 कोटी 342 कोटी बनले गेले. इतके महान कृषी मंत्री जे एकच वर्ष त्या पदावर होते, जुलैपासनं जुलै 23 ते नोव्हेंबर 24, एका वर्षात या व्यक्तीने जर इतका अफाट पैसा, तो पण शेतकऱ्याचा खाल्ला असेल, तर अशा लोकांना त्या पदावर राहण्याची, मंत्री बनण्याची आणि मंत्रीपद आज त्यांचं ठेवण्याची खरंच गरज आहे का? आणि आता तरी मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याचा गंभीरतेने विचार करायला हवा.
2024 मध्ये राबवण्यात आलेली निविदा प्रक्रिया, ज्या निविदा प्रक्रियेवर त्यांनी आक्षेप घेतला, ही संपूर्णपणे नियमात व शासनाच्या धोरणाला अनुसरूनच राबवण्यात आलेली आहे. त्यांनी केलेले आरोप हे केवळ फक्त आज या कृषी विभागाचे काढलेत म्हणून नाही, आपण मागचे म्हणजे आज 58 आम्ही दिवसच मोजतोय, मागच्या 50 दिवस ते वेगवेगळे आरोप माझ्यावर करतच आलेले आहेत. सनसनाटीखेज आरोप करायचे, धादान खोटे आरोप करायचे आणि स्वतःची प्रसिद्धी आणि दुसऱ्याला बदनाम करायचं, याच्या पलीकडं यातही मला दुसरं काही आणखीनही आढळून येत नाही.
एक एक पुरावे बाहेर काढून खरं कसं आहे की आणि तुम्हाला तुमची जागा दाखवणार आहे. मुद्दा नंबर 2, तुम्ही जितका वेळ एक मंत्री म्हणून काढला त्याच्या म्हणजे जेवढा वेळ तुम्ही कराड बरोबर काढला असेल त्याच्या 1/10 जरी तुम्ही मंत्री म्हणून तिथे बसला असतात ना तर आज हे दिवस तुम्हाला बघायला लागले नसते.
दरम्यान धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना दुपटीपेक्षा अधिक किमतीनं खतांची खरेदी केली असा आरोप दमानिया यांनी केलाय. तर दमानिया यांना विचारून सरकारनं किमती ठरवायच्या का असा सवाल मुंडेंनी केलाय.
184 रुपये पर लिटर म्हणजे जर आपण 10 लिटरची बॉटल घेतली तर आपल्याला 184 रुपये पर लिटरला हा नॅनो युरिया मिळतो. म्हणजे 500 मिलीलिटरच्या बॉटलला 92 रुपये पडतात. पण आपले माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली जे टेंडर काढलं गेलं त्याच्यात तब्बल 220 रुपयाला ही बॉटल घेतली गेली, तब्बल 220. आणि इथे मी जे तुम्हाला दाखवते 92 रुपयाला ही बॉटल तुम्हाला एक सिंगल बॉटल घेतली तरी मिळतीये. पण आपले माननीय कृषी मंत्री यांनी 19,68,408 बॉटल्स ह्या 220 रुपयांनी घेतल्या, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त किमतीने त्यांनी या बॉटल्स घेतल्या.
म्हणजे आता काय प्रत्येक गोष्टीची खरेदीची किंमत काय दमानी यांना विचारून ठरवून सरकारने खरेदी करायची तरच ती उचित आणि बाकी उचित नाही, आणि त्यांना विचारून जे दर देईल ते योग्य, नाही दिला तर भ्रष्टाचार असं समजायचं. Beed जिल्ह्याच्या जनतेला बदनाम करायचे प्रयत्न केले, Beed जिल्ह्यात येऊन बहुजन समाजाला बदनाम करायचे प्रयत्न केले. एवढंच नाही तर मला लक्षात येत नाही की त्यांच्या बुद्धीची कीव करावी का, एवढ्या हुशार आहेत त्या.
तर नॅनो युरियाची बॉटल ही 92 रुपयाला मिळते 10 लिटर, आणि आपण किती घेतोय? 19.5 लाख.
अशा बॉटल 19.5 लाख, एक दोन नाही, हे आपण मी फक्त 10 लिटरचा रेट म्हणतेय, म्हणजे खरा हा स्कॅम फार मोठा आहे. नॅनो युरियाची 92 रुपये आणि नॅनो डीएपीची 269 रुपये आहे. ती तुम्ही घेतलीत की तिला 220 रुपयाला आणि 590 रुपयाला. माध्यमांना मी सांगते, तुम्ही ॲग्री बेगरीमध्ये जा आणि माध्यमांनी ती एक 500 मिलीलिटरची बॉटल मागून बघावी, खरंच त्याची किंमत तेवढी आहे की नाही ह्याची खात्री करावी आणि मग ती इफकोचीच बॉटल त्या आपल्या कृषी मंत्र्यांना एक एक सगळ्या माध्यमांनी गिफ्ट द्यावी.
दरम्यान अंजली दमानिया नाही तर त्या बदनामी आहेत अशी टीका धनंजय मुंडे यांनी केली. तर माझ्यावरती आरोप करण्याची सुपारी देणाऱ्यांना शुभेच्छा असंही मुंडे म्हणाले.
अंजलीताई बदनामी यांना माझ्यावर सातत्याने आरोप करण्याचे काम ज्यांनी कुणी दिले असेल, माझ्यावर सातत्याने आरोप करायचे काम ज्यांनी कुणी दिले असेल त्यांना व अंजलीताई दमानिया यांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत.
त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि मला वाटेल ती नावं देखील ठेवली, दमानिया नाही तर काय काय म्हणाले ते, बदनामिया, बदनामिया. तर खरं तर त्यांनी पुराविया असं म्हटलं असतं तर ठीक आहे, पण बदनाम लोकांना जर त्यांचे पुरावे मी देत असेल तर मला कुठलंही नाव चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही, त्यांना जे म्हणायचंय म्हणू दे.